न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
देशभरात विविध ठिकाणी प्रेम, दया, शांतीचा संदेश देणारे प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणजेच नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यातील shrirampur तालुक्यातील विविध चर्चमध्ये भाविकांनी एकत्र जमत नाताळ सणानिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या, तर काही ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. shrirampur तालुक्यातील संत तेरेजा चर्च हरेगाव, लोकसेवा प्रार्थना भवन हरेगाव फाटा, लोयला सदन चर्च shrirampur, Sant Xavier church Tilaknagar, Emmanuel church Sanjaynagar, Gondavani येथील चर्च तसेच बेथेल चर्च सुतगिरणी दत्तनगर रोड तसेच इतर सर्व पंथीय चर्चमध्ये नाताळ सणानिमित्त नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
तर तुझ्या ख्रिस्त भेटीच्या शांततेकडे पहा. आमदार हेमंत उगले बहुमताने विजयी झाले आपल्या shrirampur तालुक्यामध्ये. त्याचबरोबर माननीय भानुदास मुरकुटे साहेब, माननीय करणदादा ससाणे, अनुराधाताई आदी, अशोक कानडे, सचिन गुजर, वंदनाताई मुरकुटे, सुधीर तांबे, ज्ञानेश्वर मुरकुटे, बाबासाहेब दिघे, सुरेश पाटील कलांडे, युवराज कलांडे आणि दीपक कदम हे आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. तर सर्व भाविकांना विनंती आहे की देवळासमोर थोडा वेळ थांबायचं आहे आणि प्रसादाचा वाटप देखील आपल्याला केला जाईल. तर कृपया सर्वांनी देवळाबाहेर थांबा. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधूंनी, दोन्ही धर्मगुरू, सर्व सिस्टर्स या सर्वांच्या वतीने मी आपल्याला नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी विविध चर्चमध्ये माजी आमदार भानुदास मुरकुटे, आमदार हेमंत उगले, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, सचिन गुजर, अशोक नाना कानडे, बाबासाहेब दिघे तसेच इतर राजकीय क्षेत्रातील विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा दिल्या.
डिसेंबर आज येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस, जगाला शांततेचा आणि एकतेचा संदेश देणारे आज येशू ख्रिस्त हे आपल्यामधून जाऊन हजारो वर्ष झाले, परंतु आजही त्यांच्या मार्गावरती आपण सर्वजण चालत आहोत. सर्व धर्म समभाव हा एक संदेश घेऊन आपण पूर्ण जगामध्ये फिरत आहोत. मी आजच्या या पवित्र दिनी माझ्या shrirampur मधील बंधू भगिनींना येशू ख्रिस्तांच्या जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो.
आज आपण या ठिकाणी नाताळच्या सणानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सर्व बंधू भगिनींना नाताळच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुद्धा आपल्याला शुभेच्छा. या वर्षामध्ये आणि पुढच्या भविष्यामध्ये आपल्या सर्वांना सुख लाभो अशी येशू प्रभूचरणी मी प्रार्थना करतो.
सर्वप्रथम येशूच्या चरणी प्रार्थना अर्पण करून या पवित्र लॉयला चर्चमध्ये आपल्या सर्वांसमोर परत येण्याची संधी मिळाली. आपण सर्वांजणांनी आपल्या आनंदामध्ये आम्हाला सामावून घेतलं, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. आपल्याला आजच्या नाताळाच्या खूप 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 प्रेमळ आणि चांगल्या शुभेच्छा देते. येत्या नवीन वर्षाच्या 2025च्या पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते आदिक परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने. धन्यवाद.
जमलेल्या सर्व बंधूंना आणि सर्व माता भगिनींना या पवित्र नाताळ सणाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. तसेच नवीन वर्षाची सुद्धा शुभेच्छा देतो. जे जे स्वप्न, ज्या ज्या प्रार्थना आपण केल्या असतील त्या पूर्ण हो अशी मी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद मिळतो अशी सुद्धा प्रार्थना करतो. धन्यवाद.
प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मदिनाच्या या सोहळ्याला उपस्थित असलेल्या सर्व ख्रिस्त बांधवांना शुभेच्छा देतो. जगाला शांतीचा आणि प्रेमाचा संदेश प्रभू येशू ख्रिस्ताने दिला. shrirampur ची ही अनेक वर्षाची सुंदर अशी परंपरा, सुंदर असं चर्च आणि या चांगल्या वातावरणामध्ये आमचे हे सगळं भजनी मंडळ वाजवणारे आणि गाणारे एका एवढा सुरात सुंदर गातात की अनेक वेळ तुमचं भजन ऐकावं असं वाटतं. जी प्रार्थना आपण प्रभू येशू ख्रिस्तांच्या चरणी करतो त्यामध्ये लीन होण्यासाठी तुमची फार मोठी मदत होते. मी तुम्हालाही धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. जय ख्रिस्त.
राज्य नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या देशामध्ये, या जगामध्ये ग्लोबल पीस करता आपण जे प्रेयर करत आहात त्याच्यातही आम्ही सामावून घेऊन आम्हाला सामावून घेतलं त्याबद्दल आपले पुन्हा एकदा आभार मानतो. जय ख्रिस्त, मेरी क्रिसमस.
दया आणि शांतीचा संदेश देणाऱ्या या नाताळ सणानिमित्त आणि नववर्षानिमित्त आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
साजरे करीत आहेत. म्हणून माझे स्वर्गीय प्रभू, तुझं गौरव प्रकट कर, आशीर्वादाने भर, तुझ्या आत्म्याच्या प्रेरणेने चालवणे प्रत्येकाला समजणार अंतःकरण दे. ही प्रार्थना तुझ्या चरणाजवळ येशूच्या नावात करतो, आमेन. Praise the Lord. बसून आगमन काळातील हा पाचवा रविवार. Praise the Lord. 850 वर्षानंतर हे वर्ष असं आहे की जानेवारी ते डिसेंबर.
यावेळी नाताळ सणानिमित्त विविध चर्चमध्ये मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.